नमस्कार, DOCTOR'S KITCHENमध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहणार आहोत औषधीयुक्त आणि बहुगुणी मायक्रोन्यूट्रिएंटने भरपूर अशी कारल्याची लोणच्याची भाजी. ह्याला लोणचं असंही आपण संबोधू शकतो, कारण हे आरामात 2 ते 3 दिवस टिकू शकतं. अगदी प्रवासामध्ये सुद्धा. ह्यात कांदा लसूण विरहित अशी ही रेसिपी आहे. तर कारली ही मुख्यतः पावसाळ्यानंतर किंवा पावसाळ्याच्या शेवटी शेवटी आपल्या बाजारात भेटतात. तर ही कारल्यांची भाजी जी आहे ती अशा पद्धतीनं जर आपण केली तर लहान मुलंसुद्धा अगदी आवडीनं खातील अशी ही भाजी होते. ती तयार करण्यासाठी मी इथं 300 ग्रॅम कारली अशी पांढरी किंवा हिरवी तुम्हाला जी उपलब्ध असतील ती घ्या आणि अशी 4 ते 5 इंच अशी मोठी मोठी चिरून घ्यायची आहेत आणि चमच्याच्या किंवा सुरीच्या साह्याने आतला जो बी आणि मगज आहे तो काढून ती पुन्हा पोकळ झालेली कारली ही साधारण कोमट पाणी, बोट बुडेल किंवा बोटाला सहन होईल इतकं कोमट पाण्यामध्ये मीठ टाकून 10 ते 15 मिनटं आपण झाकून ठेवायची आहेत. कारली हे मुख्यत्वे करून व्हिटॅमिन ए, सी, डी, त्याचबरोबर मायक्रोन्यूट्रिएंट म्हणजे B1, 2, 3, B9, folate, त्याचबरोबर ह्याला पॅक ऑफ मायक्रोन्यूट्रिएंट असं संबोधलं जातं. आयुर्वेदानुसार जी लांब पडवळ, दोडका, कारली ह्या ज्या भाज्या आहेत ह्या आयुर्वेदानुसार पावसाळ्यामध्ये आपल्याला भरपूर पोषण देणारे आहेत. त्यामुळे या ऋतूमध्ये ह्या कारल्यासारख्या भाज्या नक्की खाव्यात. त्यानंतर मी पाणी अशा पद्धतीने घेऊन त्यात 15 ते 20 मिनटं ते ठेवून दिलेलं आहे कारलं, जेणेकरून त्याचं कडवटपणा निघून जावा आणि प्लस कारली मऊ होतात, त्यामुळे आपल्याला वाफेवर चांगली शिजतात. दोन्ही फायदे यामध्ये होतात. तर कारली ही मुळात लिव्हर टॉक्सिसिटी कमी करणारी, त्याचबरोबर सांधेवात, कॅन्सर प्रिव्हेंटिव्ह म्हणून पण समजलं जातं. खास करून लहान मुलांमध्ये तापानंतर येणारा थकवा किंवा नॉसिया वॉमिटिंग आम्ही म्हणतो किंवा उलटी आल्यासारखी किंवा जळजळ होणे, त्यासाठी कारली अतिशय उत्तम असं औषध आहे. सर्दी, ताप, खोकल्यासारखे पावसाळ्यामध्ये होणारे आजार. तर आपण त्यानंतर मसाला करायला घ्यायचा आहे. त्यामध्ये खास करून शेंगदाणे एक मूठभर, त्यानंतर चमचाभर जिरे, 3 चमचे तीळ, त्यानंतर खोबऱ्याचा एक मीडियम तुकडा एवढं घेऊन ते आपण कढईमध्ये मंद आचेवर चांगलं भाजून घ्यायचं आहे. आणि हे एक एक करून आपण बारीक करून घ्यायचं आहे. पहिला तीळ आणि जिरं घ्यायचं आहे, त्यानंतर त्यामध्ये आपण खोबरं टाकून घ्यायचं आहे. तेही बारीक झाल्यानंतर शेवटी शेंगदाणे, म्हणजे जाडसर जे मिक्सरला लावायला कठीण पदार्थ आहेत ते अगोदर करून घ्यायचे आणि शेवटी एक मोठा गुळाचा तुकडा आपण ह्यामध्ये घालून घेणार आहोत. ही कांदा लसूण विरहित कोल्हापुरी लाल तिखट आहे, ते एक चमचा टाकून घेतलेला आहे मोठा सूपचा. त्याचबरोबर चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, त्यानंतर आपण घेणार आहोत 1 चमचा धने पावडर.
त्याचबरोबर 0.75 चमचा जिरे पावडर आणि 1 चमचा गरम मसाला. हे परत चांगलं मिक्सरला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये कांदा लसूण नाही वापरला तर फ्रीजशिवायसुद्धा ही 2-3 दिवस आरामात भाजी टिकते आणि फ्रीजमध्ये ठेवली तर आरामात 3-4 दिवस तरी टिकून जाते. तर आपण अशा पद्धतीनं हा ड्राय कोरडा मसाला केलेला जाडसर असावा तो एका ताटात काढून घ्यायचा आहे आणि त्यात 2 ते 3 चमचे कच्चं तेल घालून घ्यायचं आहे, जेणेकरून तो मसाला असा थोडा शेंगदाण्यामुळे खोबऱ्यामुळे ऑइली होतोच आणि तो आपल्याला भरायला सोपा जावा किंवा त्याची मूठ तयार व्हावी अशी एक जीव असा व्हावा अशा पद्धतीनं. त्यानंतर अशी कारली जी आहे ती साधारण थोडी पिळून अशी जरा हलकीशी पिळायची, जास्त नाही, मग गोल तुटला जातो आणि त्यात भरता येत नाही व्यवस्थित कारल्यामध्ये. आणि असा मसाला आपण त्यामध्ये भरून घ्यायचा आहे. असा भरलेला मसाला हा व्यवस्थित दाबून भरायचा आहे, जेणेकरून आपल्याला कारली वाफवली तरी आपल्याला बाहेर येऊ नये त्यातून मसाला आणि मग जळण्याचा धोका असतो. त्यानंतर कढईमध्ये मी तेल टाकून ही कारली सर्व टाकून घेतलेली आहेत आणि त्याला एक वाफ येऊन दिलेली आहे. तोपर्यंत मी एक मीडियम साईजचा लिंबू त्याचे 8 ते 9 तुकडे असे छोटे छोटे तुकडे केले आहेत त्यातल्या बिया काढून आणि ते आपण ह्यामध्ये टाकणार आहोत. फक्त लिंबू आणि ज्यावेळी आपण पाणी टाकलेलं असतं ते शोषून तेवढ्यावरच फक्त ही कारली वाफवली जातात, यात पाणी कुठेही वापरायचं नाही आहे. कारली ही डायबिटीससाठी सुद्धा चांगली आहेत, कावीळसाठी चांगली आहेत, त्याचबरोबर रक्तशुद्धी करणारी, फुफ्फुसाचे विकार कमी करणारी, त्याचबरोबर जंतनाशक, त्वचा विकार, थंडी तापानंतर येणारा थकवा, त्याचबरोबर डोळ्यांचे विकार, असं बहुगुणी असं हे कारलं आहे. तर हे अशा पद्धतीनं कारली केली तर लहान मुलंसुद्धा आवडीने खातात. कारल्याला एक वाफ आता येऊन झाली आहे. त्यानंतर कारली आपण हलकीशी अशी परतून घ्यायची आहेत, जास्त जोरात असं नाही, हलके हलके परतायचे, जेणेकरून त्यातला मसाला जास्त बाहेर येऊ नये. मसाला बाहेर आला की मग कारलं तसंच पोकळ राहतं आणि मग तो जो मसाला असतो तो तेलामध्ये करपून जातो. अशा पद्धतीनं चांगली परतून घेतली की आपण त्यामध्ये जे लिंबूचे तुकडे केलेले होते त्यातले एक 2-3 तुकडे पिळायचे आहेत त्या ते कारल्यांवरती, त्याचा स्वाद यावा म्हणून, आणि 2-3 जे बाकीचे राहिलेले तुकडे आहेत ते त्यामध्ये टाकून द्यायचे आहेत आणि परत आपण कारलं वाफवण्यासाठी ठेवून देणार आहोत. ही अतिशय सोपी आणि टिकाऊ आणि प्रवासात सुद्धा खाण्यासारखी अशी ही रेसिपी आहे. त्याचबरोबर विविध आजारावर उपयुक्त अशी ही रेसिपी आहे.
कारलं हे फायबर रिच असल्यामुळं त्याचबरोबर पोटाचे विविध विकार, गॅस, अपचन, त्यानंतर उलटी मळमळ यासारखे आजार बरं करत असल्यामुळं ह्याच्या वेट लॉससाठी सुद्धा खूप चांगले फायदे आहेत. त्याचबरोबर ह्याच्या जे मायक्रोन्यूट्रिएंट्स आहेत ते मुलांसाठी आणि सर्वांसाठी खूप फायदेशीर असे आहेत. लिंबू पिळून झाल्यानंतर त्या रस सगळा जिरून अशा पद्धतीने कारलं पूर्णपणे ड्राय झालं, म्हणजे कोरडं झालं आणि त्याला एक वाफ येऊन दिली आणि त्याची साल मऊ होते, त्यावेळी आपण समजायचं की कारलं आपलं छान शिजलं आहे. आणि अशा पद्धतीने हे आपले कारल्याचं लोणचं अगदी टिकाऊ आणि खूप चवीला असं सुंदर तयार आहे. आपण ही रेसिपी नक्की ट्राय करावी आणि DOCTOR'S KITCHENला जास्तीत जास्त लोकांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.